नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक नवीन जाहिरात मित्रांनो आलेली आहे बघा, वृत्तपत्रानुसार अल्पसंख्याक शाळेची मित्रांनो. बघा, मुस्तफा एज्युकेशन सोसायटी, चोपडा, जिल्हा जळगाव. नोंदणी क्रमांक दिलेला मित्रांनो, बघू शकता इथं. त्यानंतर इथं तारीखसुद्धा दिलेली, कधी प्रसिद्ध आपली झालेली ते पण बघू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा, मुस्तफा एज्युकेशन सोसायटी संचलित मुस्तफा अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज चोपडा या अल्पसंख्याक दर्जाप्राप्त अल्पसंख्याक दर्जाप्राप्त उर्दू माध्यम असलेल्या शाळेत खालील पदे भरायची आहेत. तर बघा मित्रांनो, उर्दू माध्यमची शाळा आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये बरेचसे काही पदे आपल्याला दिलेले पाहू शकता तुम्ही. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, शैक्षणिक पात्रता, पदे, पदसंख्या आणि अनुदानाचा प्रकार बघू शकता मित्रांनो. शिक्षण सेवक H S C, D Ed आणि टी ई टी किंवा सी टी ई टी मित्रांनो. बघा, पदसंख्या एक आहे मित्रांनो अनुदानित. शिक्षण सेवक आहे मित्रांनो, B S C B Ed एक पद आहे मित्रांनो अनुदानित आहे. त्यानंतर उपशिक्षक बघा मित्रांनो, B S C B Ed आहे, एक पद आहे अंश अनुदानित आहे मित्रांनो. बघा, त्यानंतर कनिष्ठ लिपिक आहे मित्रांनो. बघा, B com, M com, M S I T एक पद आहे मित्रांनो अनुदानित. त्यानंतर मित्रांनो बघा, प्रयोगशाळा सहाय्यक मित्रांनो, यासाठी एच एस सी किंवा बी एस सी ऑरमधील मित्रांनो. बघा, एकच पद आहे अनुदानित आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपल्याला इथं तारीखसुद्धा दिली मित्रांनो. बघा, तरी पात्र उमेदवारांना दिनांक एकोणावीस एक दोन हजार पंचवीस रविवारी रोजी शैक्षणिक पात्रता मूळ प्रमाणपत्रासहित, बघा मित्रांनो, मूळ प्रमाणपत्र ओरिजिनल स्वखर्चाने सकाळी अकरा वाजता मुस्तफा अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, थारनेर दरवाजाजवळ, चोपडा, जिल्हा जळगाव येथे मुलाखतीसाठी हजर राहावे. बघा मित्रांनो, एकोणीस तारखेला ठीक अकरा वाजता मित्रांनो मुलाखतीला हजर राहायचं. दुसरं महत्त्वाचं मित्रांनो टीप बघा, नाव नोंदणी सकाळी साडेआठ ते बघा साडेदहा वाजेपर्यंत. सोबत Aadhaar card, PAN card, passport photo आणि झेरॉक्सची प्रत आवश्यक आहे मित्रांनो. बघा, मूळ डॉक्युमेंट लागणार मित्रांनो, पण त्याच्यासोबतच तुम्हाला झेरॉक्ससुद्धा लागणार मित्रांनो. आणि त्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला नाव नोंदणी करावं लागेल मित्रांनो. सकाळी बघू शकता साडेदहा वाजेपर्यंत नाव नोंदणी आणि अकरा वाजता मित्रांनो राहणार तुमचा मुलाखत. तर चला मित्रांनो, बघू आपण एक नेक्स्ट जाहिरात मित्रांनो एक बघू. तर बघा, जनता car urban cooperative bank limited Wai
साताराची मित्रांनो बघू शकता, साताराची जाहिरात आहे मित्रांनो. दूरध्वनी क्रमांकसुद्धा दिलेला मित्रांनो. बँकेचे सातारा जिल्हा कार्यक्षेत्र असलेले एकूण व्यवसाय बघा मित्रांनो, तुम्हाला हे सुद्धा दिलेले एकशे एकसष्ट कोटीचा असलेल्या संस्थेमध्ये खालील पदाची पदासाठी पात्र उमेदवारांची नेमणूक करण्यात आहे मित्रांनो. बघा, त्यासाठी इथं तुम्हाला बरेचसे काही पदाचं नाव दिलेलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी पद क्रमांक एक आहे. वयोमर्यादा पस्तीस ते पासष्ट वर्षापर्यंत मित्रांनो. पदवीधर दिले किंवा सहकारी व्यवस्थापन पदविका किंवा समकक्ष कोणत्याही मित्रांनो, किंवा कोणत्याही विषयामध्ये पदव्युत्तर पदवी. त्यानंतर बँकिंग क्षेत्रातील पाच वर्षाचा अनुभव. त्यानंतर बघा, बँकिंग क्षेत्र किंवा डिजिटल बँकिंगमधला अनुभव. मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचे ज्ञान आवश्यक मित्रांनो. आर बी आय यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी पदासाठी जारी केलेल्या बघा निष्कर्षाचे पालन करणे आवश्यक आहे. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, वरिष्ठ अधिकारी I T एक पद आहे मित्रांनो, तीस वर्ष ते पंचेचाळीस वर्षापर्यंत मित्रांनो. बघा, तीस वर्ष ते पंचेचाळीस वर्षापर्यंत. त्यासाठी B E computer, I T computer science किंवा एम सी ए किंवा एम सी एस पदवीधर. Score banking, software, hardware, networking, cyber security, database migrations, digital banking delivery channels बघा इत्यादीबाबत अनुभव व ज्ञान असणे आवश्यक आहे. बँकिंग I T क्षेत्रातील वरिष्ठ पदावर किमान पाच वर्षे कामाचा अनुभव. त्यानंतर मित्रांनो बघू शकता खाली ते तरी वरीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता प्राप्त अस तसेच अनुभव असलेल्या इच्छुक उमेदवारांचे आपले अर्ज बुधवारी बावीस तारखे मित्रांनो बावीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत मुख्य कार्यालयास मिळतील. जसे इथं तुम्हाला मेलसुद्धा दिलेला मित्रांनो बघू शकता. या मेल I डीवर अथवा नमूद पत्त्यावरती प्रत्यक्ष पाठवावेत. मित्रांनो, एक तर मेल I D किंवा मग मित्रांनो तुम्हाला ॲड्रेस दिले, ॲड्रेसवर तुम्ही पाठवू शकता. सदर सदर नेमणुकाबाबत अटी व शर्ती कमी जास्त करण्याचा अधिकार माननीय संचालक मंडळास राहतील. लक्षात असू द्या मित्रांनो. चला मग मित्रांनो, नवीन काहीतरी जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा मित्रांनो. बघू आपण नवीनच लवकरच आलेले काही नवीन जाहिरात. धन्यवाद मित्रांनो.